श्रीदुर्गासप्तशती. ओम दुर्गाय नमः. भगवती दुर्गादेवीच्या सप्तशती उपासनेविषयी काही मार्गदर्शक सूचना. दुर्गा माता ही अत्यंत कृपाळू, करुणा संपन्न, शीघ्र प्रसन्न होणारी, भक्तवत्सल, भक्ताभिमानी आणि उपासकांच्या समस्त क्लेशांचे निवारण करून त्यांचे कल्याण करणार करणारी म्हणून सर्वश्रुत आणि प्रसिद्ध आहे. तिच्या आराधनेने व सेवाभक्तीने ते आपली चिंता दूर करून आपले मनोरथ निश्चित पूर्ण करेल अशी दृढ श्रद्धा ठेवावी. ही उपासना भक्तीने, तत्परतेने आणि उपासकाने स्वतःच निश्चित केलेल्या वेळेवर करावी. ही उपासना वेगवेगळ्या समस्यांनी त्रासलेले, चिंता, भय, व्यथा, व्याधी, शत्रू, दुष्ट, दुर्जन, अडचणी, ग्रहादी पीडा, भूतप्रेतादी पीडा आदी विविध कारणाने गांजलेले, स्वतःच्या कल्याणाची व उत्कर्षाची इच्छा असलेले, तसेच देवीच्या कृपा प्रसन्नतेची अभिलाषा असलेले अशा सर्वांनी करावी. ही उपासना कुमार, कुमारी, युवक, युवती, प्रौढ स्त्री पुरुष, विवाहित स्त्री पुरुष, वृद्ध माणसे आदी सर्वांनी करावी. ही उपासना ब्राह्म मुहूर्तावर सकाळी सूर्योदयाच्या वेळी वा सायंकाळी दिवे लागण्याच्या वेळी करावी. या वेळा पाळणे शक्य नसेल तर उपासकाला जी शक्य आहे ती वेळ निश्चित करून उपासना करावी. उपासनेचे अंग म्हणून सप्तशतीचा पाठ करताना आपले मुख पूर्वेकडे असावे. स्नान करून सुचिरभूत व्हावे. धुतलेले वस्त्र नेसावे. भाळी गंध लावावे. शुद्ध आसनावर बसावे. अर्थाकडे लक्ष देऊन शांत प्रसन्न चित्ताने पठण करावे. या समयी आपली उपास्य देवता दुर्गादेवी आपल्या सन्मुख उपस्थित आहे आणि तिचे महात्म्य कौतुक आणि श्रवण करत आहे असा दृढ भाव ठेवावा. उपासकाने सद्धर्माने, न्यायाने, नीतीने, सदाचाराने वागावे. परनिंदा, परद्रोह, वादविवाद, अपशब्द, हिंसा, फसवणूक, चेष्टा, लबाडी, वाचाळता, आत्मप्रौढी, कद्रूपणा आदी गोष्टी टाळाव्यात. वैषम्य, निराशा, आळस, कंटाळा, वेळ काढूपणा आदी दुर्गुणांना थारा देऊ नये. मंत्र जपासाठी तुळशीची किंवा सफेद चंदनाची जपमाळ वापरावी. पूजनासाठी अष्टभुजा किंवा अष्टदशभुजा दुर्गा देवीची व्याघ्रारूढ मूर्ती किंवा प्रतिमा घ्यावी. शक्य असल्यास दुर्गे प्रित्यर्थ दर आठवड्याला, पंधरवड्याला किंवा महिन्याला एखाद्या कुमारिकेला, सुवासिनीला, ब्राह्मणाला, साधूला वा गरजवंताला अन्नरूपाने, वस्तुरूपाने किंवा द्रव्यरूपाने काही ना काही दानधर्म करावा.
ओम दुर्गाय नमः. दुर्गा माते की जय.